आता एक ब्रेकिंग न्यूज समोर येते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मध्यरात्री आमदार Rajendra Patil Yedravkar यांची भेट घेतली आहे. दरम्यान खासदार धैर्यशील माने हे देखील त्यांच्यासोबत उपस्थित होते. धैर्यशील माने यांच्या प्रचाराची मदार आणि आमदार प्रकाश आवाडे यांना थांबवण्याची जबाबदारी ही मुख्यमंत्री शिंदे यांनी यड्रावकर यांच्यावर आता सोपवली आहे, अशी खात्रीलायक सूत्रांनी Saam टीव्हीला माहिती दिली आहे. त्यामुळे या सगळ्या घडामोडींकडे आपलं लक्ष असणार आहे. आपण आताची ही महत्त्वाची बातमी पाहतोय. या संदर्भात आपण अधिक माहिती जाणून घेऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडून. रणजित, काय अधिकचे अपडेट्स या संदर्भात मिळतात? काही कारणास्तव आपला संपर्क त्यांच्याशी होऊ शकत नाहीये, मात्र आताची ही महत्त्वाची अपडेट आपण पाहतोय. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी Rajendra Patil Yedravkar यांची भेट घेतली आहे. खासदार धैर्यशील माने देखील यावेळी त्यांच्यासोबत उपस्थित होते. तर आगामी निवडणुकी संदर्भात प्रचाराची मदार आणि यासोबतच आमदार प्रकाश आवाडे यांना थांबवण्याची जबाबदारी खरं तर यड्रावकरांवर मुख्यमंत्र्यांनी सोपवल्याची माहिती मिळते. आपण पुन्हा एकदा जाऊयात आमचे प्रतिनिधी रणजित माजगावकर यांच्याकडे. रणजित, काय या संदर्भातले महत्त्वाचे अपडेट्स मिळतात?
साठी ज्या काही जुळणा किंवा बेरजा कराव्या लागतात त्या बेरजा करण्यासाठीच काल मुख्यमंत्री कोल्हापुरात आले होते आणि या सगळ्या बेरजा रात्रभर कोल्हापुरामध्ये झालेल्या आहेत. काल रात्री मध्यरात्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी यड्रावकरांची पर्सनली त्यांच्या घरी जाऊन भेट घेतलेली आहे. आवाडेंनी जे बंड पुकारून एक आव्हान निर्माण केलेलं आहे, आवाडेंना शांत करण्यासाठी खरं तर ही भेट होती. या भेटीला विद्यमान खासदार धैर्यशील माने सुद्धा उपस्थित होते. त्यानंतर त्यांनी विनय कोरे यांची सुद्धा भेट घेतल्याची चर्चा या ठिकाणी आहे. त्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये कुठलाही घात होऊ नये, आपला उमेदवार पडू नये याची पूर्ण दक्षता घेतलेली आहे. जेवढे जेवढे नाराज लोक आहेत त्यांच्याशी स्वतः मुख्यमंत्री बोललेले आहेत, त्यांची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि कोल्हापुरामध्ये शिवसेनेचे दोन उमेदवार आहेत, यांच्यामध्ये कुठलाही घातपात होऊ नये याची दक्षता विशेषतः मुख्यमंत्र्यांनी घेतल्याचं पाहायला मिळतं.
नक्कीच नक्कीच धन्यवाद रणजित दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.